Hello friends, मी सुवर्णा Vira fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं बोट नेक ब्लाऊजच्या फ्रंट साईड दोघांची कटिंग करायची आहे.
बॅक साईड आणि
तर ती कशा पद्धतीने करायची आहे ते अगदी मी तुम्हाला सोप्या शब्दात आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. तर सध्या बोट जास्त ट्रेंडवरती आहे, तर त्याच्यासाठी मेजरमेंट हे पूर्ण स्क्रीनवरती दाखवलेलं आहे आणि एकोणतीस इंच बोट नेक ब्लाऊजची कटिंग आपल्याला करून घ्यायची आहे.
सध्या जास्त ब्लाऊज
तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण जे आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ऍड करून मी चौदा इंचावर दोन खुणा करून घेत आहे.
तयार पूर्ण बघा.
प्रत्येक साईजनुसार किंवा उंचीनुसार शोल्डर हे फार कमी जास्त असतं, त्याच्यामुळे आपण चार्टवर जरी बघितलं असेल परंतु बोटनेकसाठी केव्हाही आपल्याला शोल्डर हे अंगावरती मोजून घ्यायचं आहे. तर एकोणतीस इंच बोटनेक ब्लाऊजची कटिंग आपल्याला इथं करून घ्यायची.
पूर्ण शोल्डर
शोल्डर आहे पंधरा इंच, तर पंधराचा आपल्याला दुसरा भाग घ्यायचा आहे. तर बोटनेकसाठी आपल्याला केव्हाही पूर्ण शोल्डर हे मोजून, तर पूर्ण शोल्डर आहे पंधरा इंच, त्याचा मी हाफ घेतलं साडेसात इंच.
घ्यायचा आहे.
तर बोटनेकसाठी आपल्याला हीच पद्धत वापरायची आहे आणि मुंडा सुद्धा आपल्याला साडेसातच इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाजूला अर्धा इंच आणि या पॉइंट पासून पाऊण इंच आत इतकं डाऊन करून घ्यायचं आहे.
शोल्डरच्या बाजूला
त्याच्यानंतर बोटनेकसाठी गळा आपल्याला ओपन करायचा आहे चार इंचावरती किंवा साडेचार इंचावरती, साडेतीनच्या पुढे केव्हाही घ्यायचा आहे आणि साडेचार पर्यंत पाच पर्यंत घेऊ शकता, त्याच्या पुढे बोटनेकचा गळा तुम्ही घेऊ शकत नाही. तर मी इथं चार इंच घेत आहे, चार इंच घेणार आहे आणि मी इथं फ्रंट आणि बॅक दोघांची कटिंग ही बरोबर करून घेत आहे. तर मी इथं डिझाईन तुम्हाला दाखवणार नाही, तर डिझाईन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या पॉइंट एक इंचावर अशा पद्धतीने खूण करून छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे.
पासून घ्यायची आहे.
तर छाती आहे एकोणतीस इंच, तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे सव्वा सात इंच. आणि बोटनेकसाठी मागच्या साईडला आपल्याला केव्हाही लुजिंग ऍड करून घ्यायची आहे.
हा आहे.
छातीचा चौथा भाग आहे आणि त्याच्यापासून पाऊण इंच आपल्याला लुजिंग घ्यायची आहे. पाऊण इंच लुजिंग घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन, या एक इंचापासून आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आणि इथं आपल्याला दोन लाईन खाली यायचं आहे म्हणजेच पाव इंच. आणि त्याच्यानंतर इथं आप-, इथं आपल्याला एक क्यू एक पॉइंट इतकं बाहेर यायचं आहे म्हणजे गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं पाऊण इंच आणि इथं अर्धा इंच हे कंपल्सरी आपल्याला बोटनेकसाठी मायनस करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये लागणारा एक इंच टक्स आणि शिलाई मार्जिन ऍड करून घ्यायचं आहे. तर कमर आहे साडेसव्वीस इंच, तर त्याचा चौथा भाग आहे साडेसव्वीसचा चौथा भाग येतो साडेसहा इंच आणि एक पॉइंट.
ते आलेला घ्यायचा.
त्याच्यानंतर आपल्याला बोटनेकसाठी फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी ही सरळ लाईन ओढून घेतली आणि त्याच्या पुढे पाव इंच इतकं मी आय हुकसाठी सोडून घेतलेलं आहे, आखून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण उंच तयार उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन आणि प्रिन्सेस कटसाठी आपल्याला एक इंच घ्यावं लागतं, असं पंधरा इंचावर आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यानंतर आपण पूर्ण शोल्डर घेतलेलं आहे साडेसात इंच. इथं मी तुम्हाला फक्त माप टाकून दाखवत आहे, तर इथं आपल्याला शोल्डर मायनस करायचं आहे. तर हे आपण बॅक साईडसाठी घेतलेलं आहे. तर इथं फ्रंट साईडसाठी आपल्याला दीड इंच इतकं शोल्डर मायनस करून घ्यायचं आहे, म्हणजे पुढचा गळा हा सैल होत नाही. तर इथं आपल्याला आय हुकची इथं आपण जी पाऊण इंच सोडलेलं आहे ते अंतर सोडून आपल्याला ह्या लाईन पासून सहा इंचावर अशा पद्धतीने खून करून घ्यायची आहे. आपल्याला फक्त शोल्डर मायनस करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे साडेसात इंच. त्याच्यानंतर इथं अर्धा इंच आणि इथं पाऊण इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचं आहे. मागच्या साईडला शोल्डर घेतलं साडेसात इंच आणि पुढच्या साईडला घेतलं साडेसहा इंच, तर मागची आणि पुढची शोल्डर पट्टी ही कमी जास्त होणार नाही का असं जर तुम्हाला वाटत असेल तर नाही होणार, कारण आपल्याला हेच अंतर इथं मोजून घ्यायचं आहे. शोल्डर पट्टी आपल्याला अशा पद्धतीने खुणा करून घ्यायची आहेत किंवा मग इंची टेपने मोजून घ्यायची आहे. तर ती येत आहे साडेतीन इंच, तर तेच अंतर मी इथं मोजून घेतलं. त्यानंतर पुढचा गळा घ्यायचा आहे सात इंच, त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन जाणार आहे म्हणून मी साडेसात पद्धतीने खून करून अडीच इंच गळा रुंदी येत आहे.
सात इंच आणि.
तर इथं आपल्याला अडीचच इंच घ्यायची आहे. जर तुम्हाला थोडी वाढवायची असेल तर वाढवू शकता.
त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून शोल्डर अर्धा इंच आणि पाऊण इंच मुंडा डाऊन करून घेतला. त्याच्यानंतर छाती आहे एकोणतीस इंच, तर आपल्याला त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे सव्वा सात इंच. मागच्या साईडला आपण पाऊण इंच लुझिंग ऍड केलेले आहे, परंतु पुढच्या साईडला आपल्याला लुझिंग ऍड करायची गरज नाही. दीड इंच शिलाई मार्जिन आणि याच्यापासून आपल्याला एक इंचावर द्यायचा आहे. मागच्या साईडला एक इंच आणि पुढच्याही साईडला एक इंच, तर मागच्या साईडला आपण शोल्डर मायनस केलेलं नाही, तर इथं आपण शोल्डर मायनस केलेला आहे, म्हणजे दीड इंच इतकं शोल्डर आपण कमी केलेलं आहे, म्हणून इथं आपल्याला एक इंच घेतलं तरीही चालेल. आणि मागच्या साईडला सुद्धा इथं आपल्याला पाव इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं एक लाईन इतकं आत यायचं आहे. तर इथं एक लाईन इतकं आत यायचं आहे. आपल्याला आपण इथं एक इंच हे अंतर वाढवून घेतलेलं आहे, तर ते आपल्याला इथं आखून घ्यायचं आहे. तर प्रिन्सेस कटसाठी आपल्याला एक इंच अंतर हे एक किंवा पाऊण इंच इतकं अंतर कंपल्सरी वाढवून घ्यायचं असतं. त्याच्या आधी आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तर कमरेचा चौथा भाग आहे सहा साडेसहा इंच आणि एक पॉइंट आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर त्याच्यानंतर आपल्याला इथं टक्ससाठी खालच्या बाजूला घ्यायचं आहे. चार इंचावर किंवा पावणे चार इंचावर घेतलं तरीही चालेल. तर मी इथं त्याच्यानंतर आय हुकसाठी जे पाव इंच सोडलेलं आहे त्याच्यापासून मी चार इंचावर अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घेतली आणि ती रेष आपल्याला ह्या पॉइंट पासून साडेचार इंचावर मोजून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं अर्धा इंचाची खूण करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला अडीच इंचाचा किंवा सव्वा दोन इंचाचा दोन इंचापर्यंत हा टक्स देऊन घ्यायचा आहे. तर मी अडीच इंचाचा घेत आहे आणि तो टक्स आपल्याला अशा पद्धतीने वरती दीड इंच उभा करून घ्यायचा आहे. दीड इंच अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर तो शेप इथं द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हा साडेचार इंचाचा पॉइंट लक्षात ठेवत आपल्याला इथून प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण इथं अडीच इंच हे अंतर वाढवलेलं आहे, तर ते अंतर आपल्याला पुढे इथं मोजून घ्यायचं आहे. तर हे अड-, आपण अडीच इंचाचा टक्स घेतला आणि हे शिलाई मार्जिन आपण आखून घेतलेला आहे, त्याच्यापासून आपल्याला अडीच इंचावर अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि इथं आपण कटिंग करणार तेव्हा शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे.
एक इंच घेणार,
तर मला इथं लागणार वाढवून घेतलं.
एक इंच
त्याच्यानंतर आपण हे प्रिन्सेस कटसाठी एक इंच वाढवून घेतलेलं आहे, तर हे पॉइंट आपल्याला इथं आखून घ्यायचे आहे. हे अंतर आधी मोजून घ्यायचं आहे आणि मग तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला आधी हे तिरकस गेल्यामुळे अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे. अर्धा इंच किंवा अर्धा इंचाला एक लाईन कमी, तर मी अर्धा इंचाला एक लाईन कमी अशा पद्धतीने ही पॉइंट देऊन घेतला. तर हे अंतर आलेलं आहे साडेचार इंच, तेच अंतर आपल्याला इथं मोजून घ्यायचं. तर ह्या पॉइंट पासून आपल्याला इकडे तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. तर इथं मी अर्ध्या इंच किंवा अर्धा इंचाला एक लाईन कमी आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे किंवा पाव इंच ओढली तरीही चालेल. जेव्हा आपण ब्लाऊज पूर्ण शिलाई झाल्यानंतर मागची साईड आणि पुढची साईड बरोबर ठेवून तेव्हा सुद्धा तुम्ही कटिंग करू शकता. पद्धतीने आपल्याला मी इथं दाखवलेलं आहे त्याप्रमाणे हा भाग, हा टक्स पॉइंट आणि हा टक्स आपण मोजून घेतलेला आहे. तर हे अंतर हे आपल्याला पकडायचं नाही, हे सुद्धा पकडायचं नाही आणि डाऊन केलेला शोल्डर हे सुद्धा पकडायचं नाही. उरलेल्या भागाची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. जर तुम्ही आर्महोलचा किंवा मुंड्याचा घेर मोजून घेतलेला नसेल तर बाहीची कटिंग तुम्हाला ह्या पद्धतीने करून घ्यायची आहे. तर इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे आणि त्याच्या पुढे अशा पद्धतीने हे सात इंच आणि पुढे आपल्याला म्हणजेच पावणे नऊ इंच. तर नऊ इंच जरी बाहीची रुंदी घेतली तरीही चालेल. तर मी इथं नऊ इंच बाहीची रुंदी घेत आहे, परंतु बाहीची कटिंग करत असताना हे अंतर आलेलं आहे सात इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. हे अंतर आपल्याला शिलाई मार्जिन सोडून द्यायचं. तर पावणे नऊ इंच आलेला आहे. तर मी इथं नऊ इंचावर बॉक्स बनवून घेत.
आहे.
त्याच्यानंतर बाही आहे इंचावर दोन खुणा करून घेत आहे.
चार इंच
तर हे जाणार आहे आपलं शिलाई मार्जिन आणि बाही आपली येणार आहे सव्वा तीन इंचाची. तर इथं पाव इंच आणि वरती अर्धा इंच. कॅप हाईट घ्यायची आहे सव्वा दोन इंच, एक इंच आणि दीड इंच अंतर, सव्वा दोन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथं दीड इंच शिलाई मार्जिन ऍड करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी एक इंच आणि दीड इंचावर दोन खुणा करून घेतल्या आणि अशा पद्धतीने रेष ओढून त्याचा मध्ये सेंटर काढून घेतला. दीड इंचापासून आपल्याला बाहीचा बाहेरचा शेप द्यायचा आहे आणि एक इंचापासून आपल्याला आतला शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी बाहीचा शेप त्याच्यानंतर आपल्याला दंड घेर मोजून घ्यायचा आहे.
देऊन घेतलेला आहे.
त्याच्यानंतर बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने शिलाई मार्जिन सोडून आणि बाही चेक करून घेतलेली आहे. तर ते पाव इंच इतकं जास्त येत आहे.
तर हे जास्त अंतर आपण जेव्हा मुंड्याचा घेर मोजून घेतला तर तो आलेला होता पावणे नऊ इंच, म्हणजेच नऊ इंचाला दोन लाईन कमी. आणि मी जेव्हा बाही कटिंग करत असताना पूर्ण नऊ इंच घेतलेली होती, म्हणजे पाव इंच वाढवून घेतलेली होती. तर तेच अंतर इथं बरोबर उरलेलं आहे. तर हे आपल्याला तर हे उरलेलं अंतर बाही जोडून झाल्यावर आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी बोट नेक ब्लाऊजची फ्रंट साईड आणि बॅक साईड म्हणजे मागची साईड आणि पुढची साईड कटिंग करून घेतलेली आहे. तर तीही अगदी सोप्या पद्धतीत. तर प्लीज मैत्रिणींनो माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अशा नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.
म्हणजेच प्रेस करा.